बातमी आहे आर्य समाज पिंपरी यांच्याकडून आयोजित महाराणा सहस्त्र वर्षाचे धर्मयुद्ध या ग्रंथ प्रकाशन सोहळ्याची. आर्य समाज पिंपरी व हिंदू स्वाभिमान प्रतिष्ठान तसेच शिवसमर्थ सेवा प्रकाशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पिंपरी येथील आर्य समाज मंदिर या ठिकाणी महाराणा एक सहस्त्र वर्षाचे धर्मयुद्ध या ग्रंथाचे प्रकाशन पार पडले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराणा प्रताप यांच्या इतिहासाची माहिती देण्यात आली. विशेष म्हणजे या ग्रंथाचे लेखक डॉक्टर अमरेंद्र रत्न यांनी लिहिलेले हे ग्रंथ मराठीतून पुन्हा एकदा प्रकाशित करण्यात आले. महाराणा सहस्त्र वर्षाचे धर्मयुद्ध या ग्रंथाचे प्रकाशन कोहिनूर उद्योग समूहाचे सर्वेसर्वा कृष्णकुमार गोयल यांच्या हस्ते पार पडले. तसेच या कार्यक्रमास भाजप शहराध्यक्ष शंकर जगताप, हरिभक्तपरायण शिरीष महाराज मोरे, आर्य समाज पिंपरीचे प्रधान सुरेंद्र करमचंद आणि मुरलीधर सुंदरानी, हरीश तिलोकचांदनी, धर्मवीर आर्य, त्याचबरोबर उत्तम दांडिने उपस्थित होते. पाहुयात.
गोयल सर, आज जे पुस्तक प्रकाशन पार पडलेलं, तुम्ही उपस्थित होता, नेमकं काय सांगा?
नाही, महाराणा प्रताप बद्दल हिंदीमध्ये पुस्तक होतं आणि मराठी भाषिकांसाठी ती एक अडचण होती. आम्ही हिंदू स्वाभिमान प्रतिष्ठानच्या वतीने हा प्रयत्न केला की त्याचं मराठीत भाषांतर व्हावं आणि अनुवाद या ठिकाणी उपासनी साहेबांनी केलेला आहे. खूप चांगलं पुस्तक झालंय. हिंदी भाषेचं पुस्तक ज्यांनी लिहिलं होतं ते डॉक्टर उमेंद्र रत्नू या ठिकाणी आले होते आणि हिंदू धर्माच्या रक्षणासाठी महाराणा प्रतापजींनी छप्पन लढाया लढल्या आणि सर्व जिंकल्या. इव्हन हल्दी घाटची लढाई सुद्धा त्यांनी जिंकली. आणि यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहे या कॉमन आपल्या लोकांना माहित नाही. किंबहुना इतिहासामध्ये याची दखल घ्यायला पाहिजे होती. शाळांमध्ये धड्यांमध्ये ते शिकवलं जायला पाहिजे होतं, ते सुद्धा आता दिसत नाहीये. आणि त्यासाठी हा हिंदू धर्माचा प्रसार व्हावा, व्याप्ती वाढावी आणि त्याच्यावर होणारे अत्याचार हे कमी व्हावेत, त्या उद्देशाने या पुस्तकाची निर्मिती केलेली आहे. आणि मला वाटतं मी तर लोकांना विनंती करेन की तुम्ही वाढदिवसाला हे प्रेझेंट म्हणून द्या. कुठ- कुठलाही गिफ्ट कोणाला देणार असेल तर त्या निमित्तानं हे पुस्तक गिफ्ट द्या. आणि यामुळे आमचा जो उद्देश आहे मेन हिंदू धर्माचा प्रसार व्हावा, हा या निमित्ताने पूर्ण होईल असं मला वाटतं.
शंकर शेठ, आज महाराणा प्रताप यांच्या इतिहासावर आधारित ग्रंथ प्रकाशन सोहळ्याला तुम्ही उपस्थित होता, काय सांगाल?
आज पाहिलं तर आर्य समाज आणि पिंपरी व हिंदू स्वाभिमान प्रतिष्ठान यांच्या वतीने महाराणा प्रतापच्या यांच्या पुस्तकाचं प्रकाशन झालं. ज्या पद्धतीने आपला हिंदूंचा जो काही इतिहास आहे तो वेगळ्या पद्धतीने काही मागच्या काळामध्ये लिहिला गेलेला होता, तर तो इतिहास, खरा इतिहास दाखवण्याचं काम आज या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्या समाजापुढे येणार आहे. तर मी सकल हिंदू समाजाला आणि संपूर्ण जनतेला आवाहन करतो की आपण निश्चितपणे या पुस्तकाचं वाचन करावं. या पुस्तकाचं वाचन करून ज्या पद्धतीने आता राजस्थान, मध्य प्रदेशमध्ये जो काही चु चुकीचा इतिहास हा मांडला गेला होता आणि त्या इतिहासानुसार मुलांना शिकवलं जायचं, तर निश्चितच इथे पण आपण पाहिलं तर मराठ्यांचा इतिहास असेल किंवा कुठलाही पूर्वीचा इतिहास असेल जो पूर्वी चुकीच्या पद्धतीने मांडला गेलेला आहे, तो आता दुरुस्ती करण्याची खरं खरंच गरज आहे, काळाची गरज आहे. आणि आजपर्यंत जे मुलांना, आपल्या विद्यार्थ्यांना किंवा आपल्या नागरिकांना जे चुकीचं शिकवलं गेलं ते यापुढील काळामध्ये आपण त्याची दुरुस्ती करावी, एवढीच अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आहे. धन्यवाद.
महाराज, तुम्ही देखील या कार्यक्रमाला उपस्थित होता. पुस्तक प्रकाशन झालेलं आहे, काय सांगा?
खऱ्या अर्थाने आज आपला इतिहास बदलला जात असताना या पुस्तकाचं नाव मला खूप आवडलं. खाली जे लिहिलंय तो खऱ्या अर्थानं इतिहास आहे की महाराणा प्रतापांचं जरी चरित्र असलं तर एक सहस्त्र वर्षांचं धर्मयुद्ध आहे. आज छत्रपती शिवरायांचं चरित्र असेल किंवा महाराणा प्रतापांचं चरित्र असेल, भारतीय इतिहासाचं इस्लामीकरण होतंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी नव्वद टक्के मुसलमान कुठून आले त्याला पुरावा नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्यांवरती मशिदी कुठून बांधल्या त्याला पुरावा नाही. छत्रपती शिवाजी महाराज वेगळे सरदार मुसलमान होते त्याला पुरावा नाही. हा खोटा इतिहास रचला जात असताना अगदी महाराणा प्रतापांच्या चरित्रामध्ये सुद्धा महाराणा प्रताप श्रेष्ठ का महा सम्राट अकबर श्रेष्ठ, आज सुद्धा सम्राट अकबराचे गोडवे या भारतभूमीत गायले जातात. ही खऱ्या अर्थाने शोकांतिका आहे. त्यामुळे निवडताना धर्मयुद्धामध्ये धर्मच निवडावा लागतो. त्यामुळे समस्त हिंदू समाजाने अकबराने ज्याने एका दिवसामध्ये चौऱ्याहत्तर मण चार शेर वजनाची जाणवी कापून हिंदूंचा छळ केलाय, हिंदूंना मारले, तो इतिहास पाहिला पाहिजे. आज सुद्धा राजस्थानच्या इतिहासात चौऱ्याहत्तर हा आकडा निषिद्ध मानला जातो. एका दिवसामध्ये निशस्त्र जवळजवळ तीस हजार चाळीस हजार हिंदूंना कापणं, त्यांची जाणवी पेटवून देणं, इतका भयानक इतिहास असताना आज सुद्धा अकबर श्रेष्ठ असं म्हणणं हेच मुळात हिंदूंसाठी लांछनास्पद आहे. आणि दुसरा महत्वाचा विषय म्हणजे हे धर्मयुद्ध जरी असलं तरी महाराणा प्रतापांच्या आयुष्यामधील सगळ्यात महत्वाची लढाई कोणती असेल तर हल्दीघाटीचं युद्ध, ज्यामध्ये महाराणा प्रतापांचा पराभव झाला किंवा महाराणा प्रताप त्या लढाईमधून निघून गेला असं सांगितलं जातं. गेल्या काही वर्षातच ओमेंद्रजींसारख्या इतिहासकारांमुळे अगदी राजस्थान सरकारने सुद्धा मान्य केलं की हल्दी घाटीचं युद्ध हे महाराणा प्रतापांच्या विजयाचं युद्ध आहे. त्यामुळे खरा इतिहास हिंदू समाजासमोर गेला पाहिजे. तो प्रयत्न आर्य समाज मंदिर असेल, हिंदू स्वाभिमान प्रतिष्ठान असेल, हे करतंय. त्यांना लक्ष लक्ष शुभेच्छा. आणि खऱ्या अर्थाने आनंदाची गोष्ट या निमित्ताने वाटतंय की हे पुस्तक आपल्या सर्वांसमोर येतंय आणि ते हिंदूतून मराठीमध्ये येतंय. त्यामुळे हे पुस्तक आपण सर्वांनी घ्यावं, आपण सर्वांनी वाचावं आणि खरा हिंदूंच्या स्वाभिमानाचा इतिहास हिंदू समाजापर्यंत पोहोचावा हीच आपल्याला विनंती.
केवल महाराणा प्रताप पर नहीं है, पूरे मेवाड़ की जो वंशावली है, महाराणा बाप्पा रावल से लेकर के जो आठवीं शताब्दी में हुए से रावल खुमान, रावल जैत्र सिंह, महाराणा कुंभा, महाराणा रायमल, महाराणा लाखा, महाराणा सांगा, प्रताप, उनके बेटे अमर सिंह जी और उनके बाद महाराणा राज सिंह जी. तो ये एक हजार वर्ष का संघर्ष था मुसलमानों के साथ में जो हमारे मेवाड़ के यशस्वी पुरखों ने किया और उसमें विजयी रहे. तो उसका पूरा का पूरा इतिहास लेखन किया और इस पुस्तक का मूल आधार यह है कि किस प्रकार से इस विलक्षण इतिहास को मिटाकर गुंडे, बलात्कारियों और हत्यारों का इतिहास इस देश का इतिहास बना दिया गया। तो उसके ऊपर मेरी पूरी जो विवेचना है वो उसको मैं प्रश्न करता हूं और मांग करता हूं कि एक न्यूट्रल, एक निष्पक्ष जांच कमीशन बिठाया जाए और इतिहास का पुनर्लेखन हो ताकि इन यशस्वी पुरखों को उनका यथोचित सम्मान और स्थान मिले।
सर, आज ये पुस्तक का प्रकाशन हुआ है, समाज में लोगों तक किस तरह से आप ये पुस्तक को पहुंचाओगे?
इंटरनेट पर, ट्विटर और सोशल मीडिया के माध्यम से ही जाएगी। और मेरा मानना है कि जैसे जैसे लोग पढ़ेंगे, जैसे जैसे लोगों को सत्य समझ में आएगा, क्योंकि ये पुस्तक कोई कपोल कल्पना तो है नहीं, यह पुस्तक कोई फिक्शन स्टोरी नहीं है। यह पुस्तक हर पेज पे मैंने दस दस पांच पांच endorsements, primary sources, secondary sources, उसके जो एविडेंसेस है वो कोट किए हैं। तो समाज को स्वीकार होगा, समाज अपने मुंह से बाय वर्ड ऑफ माउथ लोग अपने आप खरीदेंगे कि यार ये हमारे पुरखों का सत्य है, तो उस सत्य के प्रति सहज आकर्षण होगा समाज।
हा फक्त पुस्तक प्रकाशन सोहळा नव्हता, या पुस्तकाचं ऑलरेडी ब्रँडिंग झालेलं आहे हिंदीमध्ये. विचार होता की हिंदीचं पुस्तक मराठीमध्ये यावं आणि पुण्यातच त्याचं मराठी प्रकाशनही व्हावं आणि अनुवादही व्हावं, आणि दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी पार पडल्या. ऑलरेडी आर्य समाजने मागच्या कोरोनापासून आजपर्यंत चार पाच पुस्तकं मार्केटमध्ये आणलेले आहेत. गुरु विरजानंद, स्वामी श्रद्धा स्वामी श्रद्धानंद, स्वामी दयानंद. तेव्हा मराठीमध्ये हिंदी पुस्तकात दर्जेदार पुस्तकाचा अनुवाद होणं अतिशय गरजेचं आहे आणि ते लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे. आपला इतिहास आपण विसरलो तर आपण लक्षात काय ठेवणार? पुढच्या पिढीला जर इतिहास लक्षात ठेवला तर पुढच्या पिढीचं भविष्य सुरक्षित राहील, या विचारामुळं आपण हे कार्यक्रम केलेला आहे. नाहीतर प्रकाशक शिवसमर्थ, लेखक मूळ लेखक आहेत ते डॉक्टर ओमेंद्रजू आणि अनुवाद करणारे आहेत ते उपासनीजी, परंतु त्याचं प्रकाशन आपण या ठिकाणी त्यांच्या सगळ्यांच्या विनंतीवरून घेतलेलं आहे. धन्यवाद.